भक्तांनो, आजचा दिवस साधा नाही. जो कोणी भक्त आज या पवित्र दिवशी ही कथा ऐकतो त्याचं नाव स्वतः भगवान विष्णू आणि महादेव यांच्या चरणांमध्ये नोंदवलं जातं. आज आहे वैकुंठ चतुर्दशी, तो पवित्र दिवस ज्या दिवशी स्वतः भगवान विष्णू आणि भगवान शंकर एकत्र आले आणि जगाला दाखवलं की ईश्वर एकच आहे, फक्त रूपं भिन्न आहेत. असं म्हटलं जातं, जो भक्त आजच्या दिवशी ही कथा श्रद्धेने फक्त ऐकतो किंवा वाचतो त्याच्या जीवनात चमत्कार घडतात. त्याचं दुःख क्षणात नाहीसं होतं, घरात आनंद आणि समृद्धी नांदते, आजार, अडचणी आणि चिंता दूर पळतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या अंतःकरणात शांती आणि देवत्वाचं तेज जागृत होतं. ही कथा म्हणजे फक्त शब्द नाहीत, तर ती शिव विष्णूच्या एकत्वाचं दिव्य दर्शन आहे, जी ऐकली की भक्ताचं हृदय हलकं होतं, मन प्रसन्न होतं आणि त्याचा आत्मा वैकुंठाच्या दिशेने झेप घेतो. म्हणूनच त्याचं पुण्य हजार यज्ञांपेक्षा अधिक मानलं जातं. म्हणूनच भक्तांनो, ही कथा पूर्ण ऐका. श्रद्धेने, शांतीने आणि भक्तिभावाने प्रत्येक शब्द मनात उतरवा, कारण ही कथा फक्त श्रवण केल्यानेही जीवनात वैकुंठाचे द्वार उघडते. आणि या कथेचे मोठे फळ प्राप्त करण्यासाठी आत्ताच खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा, जय श्री विष्णू, हर हर महादेव. कारण जो भक्त भगवंताचं नाव उच्चारतो आणि इतरांपर्यंत भक्तीचा संदेश पोहोचवतो तोच खरा भगवंताला प्रिय ठरतो. ही कथा जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, कारण तुमच्या एका शेअरमुळे कुणाचं तरी भाग्य उजळू शकतं आणि कुणाच्या तरी जीवनात हरिहरांचा दिव्य प्रकाश प्रकट होऊ शकतो. चला तर मग या अद्भुत चमत्कार करणाऱ्या कथेला सुरुवात करूया. कार्तिक महिन्याचा तेजस्वी शुक्ल पक्ष सुरू होता. चतुर्दशीचा दिवस उजाडताच संपूर्ण काशीनगरी सुवर्णप्रभेने नाहून निघाली होती. गंगामातेसमोर लाखो दिवे लुकलुकत होते. मंदिरे शंखघोषांनी गाजत होती आणि प्रत्येक भक्ताच्या ओठांवर हर हर महादेव आणि जय श्रीहरी असा जप घुमत होता. त्या पवित्र सकाळी स्वयं भगवान विष्णू वैकुंठातून निघाले. त्यांनी लक्ष्मी मातेला सांगितले, प्रिये, आज वैकुंठ चतुर्दशी आहे. आज मी स्वतः काशीला जाऊन भगवान शंकराचे पूजन करणार आहे. लक्ष्मी माता नम्रतेने म्हणाली, स्वामी, आपण सर्वत्र व्याप्त आहात, मग शंकर पूजा का?
भगवान विष्णूंनी शांत हसत उत्तर दिलं, हे देवी, जिथे विनय असतो तिथेच भक्तीचा खरा सुगंध उमलतो. शंकर हा माझा आत्मस्वरूपच आहे आणि आज मी माझ्या त्या रूपास वंदन करणार आहे. असे म्हणत श्रीहरी सुवर्ण रथावर आरूढ झाले. रथ आकाशमार्गाने गंगा तीरावर उतरला. त्यावेळी काशी नगरीतील सर्व दिशांना दिव्य सुवास आणि प्रकाश पसरला. भक्तांनो, तुम्हाला ही कथा आवडत असेल तर प्रेमाने लिहा, सांब सदाशिव, जय श्रीहरी. भक्त विस्मयचकित झाले, कारण स्वतः वैकुंठनाथ त्यांच्या नगरीत आले होते. गंगात स्नान करून शुभवेल लागली तेव्हा भगवान विष्णूंनी एक पवित्र संकल्प केला. आज मी भगवान शंकरांचे एक हजार आठ कमळांनी पूजन करीन. प्रत्येक कमळासोबत माझं मन शुद्ध भक्तीत अर्पण करीन. मग त्यांनी एका सरोवराच्या काठावर स्नान घेतले. कमळांची पुष्कळ राशी गोळा करून त्यांनी एक एक पाकळी आपल्या करकमलांनी निवडली. वातावरण इतकं शांत होतं की फक्त गंगेच्या लहरी आणि शंखनाद ऐकू येत होते. भगवान विष्णू मंत्रोच्चार करीत शंकरलिंगासमोर बसले. एकामागोमाग एक कमळ त्यांनी अर्पण करू लागले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र प्रत्येक श्वासात घुमत होता. हळूहळू त्यांनी एक हजार सात कमळं अर्पण केली आणि शेवटचं म्हणजेच एक हजार आठवं कमळ अर्पण करायला ते पुढे सरसावले, परंतु ते कमळ कुठेच दिसेना. क्षणभर विष्णूंनी आजूबाजूला पाहिलं, पण एकही कमळ शिल्लक नव्हतं. तेव्हा श्रीहरीच्या मुखावर शांत स्मित आलं. ते म्हणाले, शंकरा, जर माझं पूजन अपूर्ण राहिलं तर ही माझी भक्ती अधुरी ठरेल. म्हणून मी माझं शेवटचं कमळ देतो, माझं चक्रधर नेत्र. हे बोलून त्यांनी आपला उजवा नेत्र, जो कमळासमान सुंदर होता, तो काढून शिवलिंगावर अर्पण करण्याचा प्रयत्न केला. पण त्या क्षणी आकाशातून गगनगर्जना झाली. थांब हरी! संपूर्ण काशी थरथरली आणि त्या तेजोमय प्रकाशात स्वतः भगवान शंकर प्रकट झाले. हातात त्रिशूल, गळ्यात सर्प, कपाळावर अर्धचंद्र आणि नेत्रात करुणा. त्यांच्या ओठांवर मधुर हास्य होतं. ते म्हणाले, हे हरी, तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. तू माझं पूजन केलंस म्हणजे माझ्या अंतःकरणातील विष्णू तत्वाचीही आराधना केलीस. तुझं एक कमळ कमी झालं नाही, कारण तुझं मनच ते कमळ आहे.
भगवान विष्णूंनी नम्रतेने प्रणाम केला. तेव्हा शंकर म्हणाले, आजपासून ही चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी जो भक्त विष्णू आणि शंकर दोघांचीही पूजा करेल त्याला वैकुंठ प्राप्ती निश्चित आहे. भगवान शंकरांच्या मुखातून आशीर्वादाचे शब्द उमटताच संपूर्ण काशीमध्ये गंगाजलासारखी आनंदाची लहर पसरली. भगवान विष्णूने नम्रतेने शंकरांच्या पायांवर मस्तक टेकवलं. त्या क्षणी गगनात पुष्पवृष्टी झाली. देवगण हर हर महादेव, जय श्री हरी असे निनाद करू लागले. शिव म्हणाले, हे हरी, आज तू भक्तीचा सर्वोच्च आदर्श दाखवला आहेस. तू जगाला शिकवलंस की देवता एकमेकांच्या विरोधात नसून त्या एकमेकांमध्येच विलीन आहेत. तू माझी पूजा केलीस, पण प्रत्यक्षात तू माझ्यात असलेल्या तुझ्या स्वरूपाचीच आराधना केली आहेस. विष्णूंनी हसत उत्तर दिलं, महादेव, मी तुझ्यातच वसतो आणि तू माझ्यातच. दोघेही त्या एकाच परब्रह्माचे रूप आहोत. पण आज मी तुला पाहिलं तेव्हा मला स्वतःचा अंश दिसला. म्हणूनच तुझ्या चरणी वाकणं हे माझं कर्तव्यच होतं. तेव्हा शिव प्रसन्न झाले आणि म्हणाले, हरी, जसं तू आज माझी पूजा केलीस तसंच मीही तुला पूजेन. उद्या मी स्वतः वैकुंठात येऊन तुझ्या रूपाची आराधना करीन. विष्णूंनी विनम्रतेने हात जोडले, हे महादेवा, वैकुंठाचं द्वार तुमच्यासाठी नेहमीच खुला आहे. तुमच्या चरणांची धूळ मिळणं हेच माझं वैकुंठ आहे. दुसऱ्या दिवशी संपूर्ण वैकुंठात दिव्य तेज पसरलं होतं. लक्ष्मी माता, गरुड आणि सर्व देवगण एकत्र उभे होते. अचानक गगनात डमरूचा नाद झाला. त्रिपुंडधारी, जटाधारी महेश्वर आपल्या वाहनावर नंदीवर आरूढ होऊन वैकुंठाकडे प्रस्थान करीत होते. देवगण विस्मयचकित झाले, कारण पहिल्यांदाच महादेव वैकुंठात प्रवेश करत होते. भगवान विष्णूंनी स्वतः द्वारावर येऊन शंकरांचं स्वागत केलं. लक्ष्मी मातेने त्यांच्या पायांवर जलसिंचन केलं आणि सुवर्ण आसनावर विराजमान होण्याची विनंती केली. शिव म्हणाले, हे हरी, तू काल माझी पूजा केलीस, आज मी तुझं पूजन करतो, कारण तू पालन करता आहेस, विश्वाचा रक्षक आहेस. तुझ्याशिवाय सृष्टीची गती थांबेल. मग महादेवांनी स्वतःच्या हातांनी कमळ घेऊन भगवान विष्णूंच्या समोर ठेवले. त्यांचा प्रत्येक मंत्र ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय असा होता. शिवाच्या जटांमधून प्रवाहित झालेलं गंगाजल वैकुंठ भूमीवर सांडत होतं आणि त्या प्रत्येक थेंबाने दिव्य प्रकाश निर्माण होत होता.
विष्णू त्या क्षणी भावविभोर झाले. त्यांनी महादेवांच्या चरणांना स्पर्श करून म्हटलं, हे शंकरा, जो भक्त या दिवशी आपल्या दोघांची एकत्र पूजा करेल त्याला माझं आणि तुझं दोघांचंही वरदान लाभेल, जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळेल. शिवांनी हसून मान डोलावली आणि म्हणाले, हेच आजच्या दिवसाचं सार आहे, वैकुंठ चतुर्दशी. या दिवशी भक्ताने भगवान विष्णू आणि भगवान शिव या दोघांना समान भावाने स्मरावं. तेव्हा स्वर्गातून निनाद झाला, यत्र विष्णुश्व शंकरश्व तत्र सर्व मंगलम भवेत. म्हणजे जिथे विष्णू आणि शंकर दोघेही आहेत तिथे सर्व मंगल आणि पवित्रता वास करते. त्या दिवसापासून प्रत्येक वर्षी कार्तिक शुक्ल चतुर्दशीला ही तिथी वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाऊ लागली. या दिवशी जो भक्त दोन्ही देवांची पूजा करतो त्याच्या जीवनात द्वैत नाहीसं होतं आणि तो परमेश्वराच्या एकत्वात विलीन होतो. वैकुंठात भगवान शंकर आणि विष्णू यांची पूजा पूर्ण झाल्यावर दोघे देव एकमेकांना आलिंगन देतात. त्या क्षणी स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकात एकच तेजोमय लहर पसरते. जणू विश्वाचं हृदय आनंदाने धडधडू लागतं. त्यानंतर भगवान शंकर म्हणाले, हे हरी, आता मला पुन्हा माझ्या काशीला परत जावं लागेल. तेथील भक्त माझ्या दर्शनासाठी तळमळत आहेत. भगवान विष्णूंनी हसून उत्तर दिलं, हे शंभू, तुमचं स्थान काशीमध्ये जरी असलं तरी माझं हृदय सदैव तुमच्यातच वसतं. चला आपण दोघे एकत्र तिथे जाऊ आणि भक्तांना आपलं एकत्व दाखवू. दोन्ही देवांनी वैकुंठातून निघून आकाशमार्गाने काशीच्या दिशेने प्रवास सुरू केला. त्यांच्या रथातून निघणारं तेज सूर्यापेक्षा उजळ, चंद्रापेक्षा शीतल होतं. भक्तांच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. आकाशात दोन दिव्य रूपं झळकत होती, पण जसजसे ते गंगा तटावर उतरले तसतसे त्या दोन रूपांचं तेज एकमेकात मिसळू लागलं. क्षणातच सर्वत्र गगनगर्जना झाली. जय श्री हरी हर हर महादेव, जय श्री हरी हर हर महादेव, जय श्री हरी हर हर महादेव. जणू संपूर्ण काशीमध्ये विष्णू आणि शंकर या दोन्ही नावांचं एकत्र जप होत होता. तेव्हा भक्तांनी पाहिलं, त्यांच्यासमोर एक अद्वितीय रूप प्रकट झालं होतं. अर्धरूप निळं श्रीहरींचं, चतुर्भुज, शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेलं आणि अर्धरूप भस्मधारी, जटाधारी म्हणजेच त्रिशूल आणि डमरू हातात घेतलेले महादेव. त्या दिव्य रूपाला पाहून सर्व भक्त अचंबित झाले. देवगणांनी त्याला हरिहर रूप म्हटलं.
गंगेतून तरंग निघाले, आकाशातून पुष्पवर्षा सुरू झाली. तेव्हा त्या दिव्य रूपातून निघालेला आवाज संपूर्ण काशीभर घुमला. जो भक्त वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आमच्या या हरिहर रूपाची पूजा करेल त्याला मोक्ष प्राप्त होईल, त्याचे पाप नष्ट होतील आणि तो आमच्या स्वरूपात विलीन होईल. भक्तांनो, तेव्हा सर्व ऋषी, देव आणि काशीतील लोक गंगेच्या काठावर जमले. ते सर्व हातात दिवे घेऊन हरिहर हरिहर असा गजर करत उभे राहिले. त्या दिवशी हजारो दिव्यांचा महासागर गंगेत तरंगू लागला. गंगेच्या पाण्यावर प्रतिबिंबित होत असलेलं ते हरिहर स्वरूप इतकं सुंदर होतं की ते पाहताच भक्तांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. एका वृद्ध भक्ताने हात जोडून प्रार्थना केली, प्रभू, आम्ही नेहमी वेगवेगळ्या देवांमध्ये भेद करतो. कोण विष्णू भक्त, कोण शिवभक्त, पण आज तुम्ही दोघांनी दाखवलं की देवत्व एकच आहे. नावं वेगळी असली तरी तत्व एकच आहे. तेव्हा हरिहर रूपाने त्याच्याकडे पाहून स्मित केलं आणि म्हणाले, भक्ता, जेव्हा तू कोणत्याही देवाची भक्ती करतोस तेव्हा ती भक्ती आमच्याच हृदयात पोचते. म्हणूनच वैकुंठ चतुर्दशी ही भक्तीतील एकतेची तिथी आहे. त्या क्षणी सर्वांनी एक सुरात जप केला, ओम नमो हरिहराय नमः, ओम नमो हरिहराय नमः, ओम नमो हरिहराय नमः. आकाशात ते शब्द घुमले आणि त्या तेजोमय रूपाने पुन्हा दोन स्वतंत्र रूपं घेतली. श्रीहरी विष्णू वैकुंठाला परतले आणि भगवान शंकर काशीच्या विश्वनाथ लिंगात विलीन झाले. त्या दिवसापासून आजपर्यंत ही तिथी वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी भक्त दोन्ही देवांची एकत्र पूजा करतात. कोणी गंगास्नान करून शिवलिंगावर कमळ अर्पण करतो, तर कोणी भगवान विष्णूला तुळशीपत्र अर्पण करतो. दोन्ही उपासना केल्यास भक्ताला मोक्ष, समृद्धी आणि अखंड शांती प्राप्त होते. भक्तांनो, या कथेचा शेवटचा अर्थ सांगायचा झाला तर जो शिव आणि भगवान विष्णू यांच्यात भेद पाहतो तो अजून भक्तीत अपरिपक्व आहे. पण जो दोघांना एकाच परब्रह्माचे रूप मानतो त्यांचं हृदय वैकुंठ होतं. वैकुंठ चतुर्दशी ही केवळ एक तिथी नाही, ती भक्ती, एकता आणि समत्व भावाची शिकवण देणारी दिव्य अनुभूती आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांनी स्वतःच दाखवून दिलं की ईश्वर एकच आहे, रूपे अनेक आहेत.
भक्तांनो, आपल्याला या कथेतून काय शिकवण मिळाली तर भक्तीतील अहंकार नाहीसा करणे. भगवान विष्णू स्वतः ब्रह्मांडाचे पालन करते असूनही त्यांनी त्या दिवशी काशीमध्ये जाऊन शंकराची पूजा केली. हेच दाखवते भक्तीमध्ये मी मोठा असं काही नसतं. जो स्वतःचा अहंकार बाजूला ठेवतो त्याचं मनच ईश्वराचं मंदिर बनतं. शिव म्हणजे विष्णू, विष्णू म्हणजे शिव. शंकर आणि विष्णू हे दोन वेगळे देव नसून ते एकाच परब्रह्माचे दोन अंश आहेत. एक सृष्टीचं रक्षण करतो तर दुसरा संहार करून नव्या सृष्टीला जन्म देतो. दोघेही एकाच चक्राचे दोन टोका आहेत. नंतर जो शिव विष्णूंमध्ये भेद करतो तो अज्ञानी आहे. भक्ती म्हणजे परस्पर सन्मान. भगवान विष्णूंनी भगवान शंकराची पूजा केली आणि दुसऱ्या दिवशी शंकरांनी विष्णूंची. याचा अर्थ भक्ती म्हणजे फक्त विनंती नव्हे, ती परस्पर सन्मानाची भावना आहे. ईश्वराला नमस्कार करताना आपण प्रत्येक सजीवात, प्रत्येक भावात त्याचं अस्तित्व ओळखायला शिकलं पाहिजे. द्वैत नाहीसं करून एकत्व अनुभवणं. वैकुंठ चतुर्दशीचा सार हाच की द्वैताचा अंत म्हणजे वैकुंठ. जेव्हा भक्ताच्या मनात हा शिवभक्त तो विष्णुभक्त असा भेद नाहीसा होतो तेव्हा तो खऱ्या वैकुंठात प्रवेश करतो. कारण वैकुंठ म्हणजे जागा नव्हे, ती मनाची अवस्था आहे जिथे शांती, करुणा आणि भक्ती वास करते. या तिथीचा गूढ अर्थ असा की भगवान विष्णूने अर्पण केलेलं कमळ म्हणजे हृदयातील प्रेम, शंकराने अर्पण केलेलं गंगाजल म्हणजे मनातील पवित्रता. ज्यांच्या अंतःकरणात प्रेम आणि पवित्रता एकत्र येतात तिथेच हरिहर वास करतात. अंतिम संदेश: भक्त जो शिवाला वंदन करतो तो विष्णूंना वंदन करतो, जो विष्णूंना वंदन करतो तोच शिवालाही वंदन करतो. कारण भक्तीचे दोर एकाच परमेश्वराशी जोडलेले आहेत. म्हणूनच वैकुंठ चतुर्दशी ही फक्त पूजा नव्हे, ती आपल्या अंतःकरणातील एकत्वाच्या दिव्य प्रकाशाला प्रज्वलित करण्याचा दिवस आहे. जो हा दिवस श्रद्धेने साजरा करतो तो स्वतः वैकुंठात प्रवेश करण्याइतकी शांती, करुणा आणि आनंद अनुभवतो. तर भक्तांनो, आजची ही चमत्कारी कथा इथेच संपली आहे. तुम्हाला आजची कथा आवडली असेल अशी मला आशा आहे. तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तसंच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या आध्यात्मिक कुटुंबाचा भाग व्हा. सर्वांनी तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. सांब सदाशिव.